मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे टाटा woman premier league woman IPL का मुकाबला गुजरात वुमन वर्सेस दिल्ली वुमन यांच्यामध्ये खेळवला जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला ग्रँड लीगमध्ये कोणाला पिक करायचे, स्मॉल लीगमध्ये कोणाला पिक करायचे, ग्रँड लीगमध्ये कोणाला ड्रॉप करायचे, कोणाला कॅप्टन, कोणाला वाईस कॅप्टन करायचे, हे सर्व पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्वात आधी पाहूया पिच. हे मैदान, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, तेथील खेळपट्टी कशी आहे. मित्रांनो, हा सामना अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली येथे खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंगला अनुकूल आहे. मोठी धावसंख्या होते त्या पिचवर आणि सेकंड इनिंग, दुसऱ्या पारीमध्ये स्पिनर्सला मदत मिळते. तर आता आपण पाहूया त्या मैदानावरती खेळवल्या गेलेल्या काही मॅचेसचे रेकॉर्ड. ह्या वुमन IPLचे 5 सामने त्या ग्राउंडवरती खेळवले गेले आहेत. त्यातील 4 सामने पहिली बॅटिंग करणारी टीम जिंकली आहे आणि एक सामना मुंबईच्या टीमने चेस केला होता. तर आपण पाहू शकता, हाय स्कोरिंग मुकाबले झालेले आहेत सगळे. फक्त एक मॅच वगळता सर्व मोठी धावसंख्या झालेली आहे सर्व मॅचमध्ये. तर मागील मुकाबला आपण पाहूया. यामध्ये दिल्लीच्या टीमने पहिली बॅटिंग करताना 181 धावा केल्या होत्या. रॉड्रिग्स 58, ॲलिस कॅप्सी 48. त्यामध्ये श्रेयांका पाटील 4 विकेट, आशा शोभनाने 1 विकेट घेतली होती. तर बेंगलोर चेस करताना बेंगलोरच्या टीमने 180 धावा केल्या. बेंगलोरची टीम फक्त 1 रननी ही मॅच हारली होती. तर स्पिनर्सना विकेट मिळाले आहेत बऱ्याच. पहिल्या इनिंगमध्ये श्रेयांका पाटीलने 4 विकेट घेतल्या होत्या आणि दुसऱ्या इनिंगमध्ये ॲलिस कॅप्सीला एक विकेट मिळाली होती. तर ह्या ग्राउंडवरती स्पिनर्सला विकेट मिळते. गुजरात आणि मुंबई झालेल्या सामन्यामध्ये गुजरातनी पहिली बॅटिंग करताना 190 धावा केल्या होत्या आणि मुंबईच्या टीमने 191 धावा करून हा सामना 7 विकेट्सने जिंकला होता. UP आणि दिल्लीमध्ये झालेल्या सामन्यामध्ये UPने 138 धावा केल्या होत्या. दिल्लीची टीम 137 धावावर ऑलआउट झाली. यामध्ये स्पिनर्सनी भरपूर विकेट घेतल्या होत्या. दीप्ती शर्माने 4 विकेट, ग्रेस हॅरिसने 2 विकेट, सायमा ठाकूरने 2 विकेट, सोफी एक्लस्टोनने 1 विकेट. तर सर्व विकेट स्पिनर्सनी घेतल्या होत्या. तर UPच्या टीममध्ये राधा यादवने 2 विकेट, जॉन्सनने 1 विकेट, अलिस कॅप्सीने 1 विकेट घेतली होती आणि 138 धावा UPच्या टीमने केल्या होत्या. तर UPची टीम ही मॅच फक्त 1 रनने जिंकली होती.
मुंबई आणि यूपीमध्ये झालेल्या सामन्यामध्ये मुंबईने पहिली बॅटिंग करताना 160 धावा केल्या होत्या. यामध्ये स्पिनर्सनी सर्व विकेट घेतल्या होत्या. तर यूपीची टीम 118 धावा बनवू शकली. यामध्ये सायका इशाक, नॅट सिव्हर ब्रंट, संजना यांनी विकेट घेतल्या होत्या. तर मित्रांनो, हे ग्राउंड हाय स्कोरिंग ग्राउंड आहे. येथे मोठी धावसंख्या होते आणि स्पिनर्सला सुद्धा मदत मिळते. तर आता आपण पाहूया ह्या दोन्ही टीमांच्यामध्ये हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, आमने सामने रेकॉर्ड कसे आहे. लास्ट 10 सामन्यामध्ये यूपीच्या टीमनी 3 जिंकले आहेत. लास्ट 10 सामने म्हणण्यापेक्षा ह्या दोन्ही टीमांच्यामध्ये फक्त 3 सामने खेळवले गेले आहेत. त्यातील तीनही मुकाबले यूपीच्या टीमने जिंकले आहेत. गुजरात अजून यूपी विरुद्ध आपले खाते उघडू शकले नाही. यावर्षी झालेल्या सामन्यात गुजरातने पहिली बॅटिंग करताना 142 धावा केल्या होत्या. यूपीच्या टीमने 143 धावा करून हा सामना 6 विकेटने जिंकला होता. तर मागील वर्षी झालेल्या सामन्यात गुजरातने पहिली बॅटिंग करताना 178 धावा केल्या होत्या. यूपीच्या टीमने 181 धावा करून हा सामना 3 विकेटने जिंकला होता. मागील वर्षी आणखीन एक सामना त्या दोघांमध्ये खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना 169 धावा केल्या होता. यूपीच्या टीमने 175 धावा करून हा सामना 3 विकेट्सने जिंकला होता. तर यूपीची पारडे या सामन्यात जड आहे, परंतु गुजरातच्या टीमने मागील दोन सामने आपले दोन सामने जिंकलेले आहेत. तर गुजरातच्या टीमचे मनोबल उंचावलेले आहे. तर या सामन्यात काहीही होऊ शकते. तर आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग 11 कशी असणार आहे. गुजरातकडून बेथ मुनी आणि लॉरा वॉलवार्ट सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर फोब लिचफिल्ड. 4 नंबरला ॲश गार्डनर, 5 नंबरला दयानंद हेमलता, 6 नंबरला भारती फुलमाली, 7 नंबरला कॅथरीन ब्रायस, 8 नंबरला स्नेह राणा, 9 नंबरला तनुजा कंवर, 10 नंबरला मेघना सिंग आणि 11 नंबरला शबनम शकील. तर अशी होणार आहे गुजरात टायटनची प्लेइंग 11. गुजरातकडून मेघना सिंग, कॅथरीन ब्रायस आणि तनुजा कंवर शेवटच्या षटकामध्ये बॉलिंग करतील. तर तनुजा कंवर ही विकेट टेकिंग बॉलर आहे. प्रत्येक मॅचमध्ये तिला 1-2 विकेट मिळतात. तर आता आपण पाहूया यूपीची प्लेइंग 11 कशी असणार आहे. एलिसा हिली आणि केपी नवगिरे सलामीला येतील. तहिराला मगरात एक बाद झाल्यानंतर 4 नंबरला ग्रेस हॅरिस, 5 नंबरला श्वेता शेरावत, 6 नंबरला दीप्ती शर्मा, 7 नंबरला गौहर सुलताना, 8 नंबरला PM Khenmar, 9 नंबरला सायमा ठाकूर, 10 नंबरला सोफी एक्लस्टन आणि 11 नंबरला राजेश्वरी गायकवाड. यूपीकडून सोफी एक्लस्टन, दीप्ती शर्मा शेवटच्या षटकामध्ये बॉलिंग करतील. राजेश्वरी गायकवाड, सोफी एक्लस्टन, दीप्ती शर्मा हे 3 बॉलर्स आपल्या 4-4 ओव्हर्स करतील. बाकीच्या ओव्हर्स ग्रेस हॅरिस, गोहर सुलताना, सायमा ठाकूर यांच्यामध्ये डिवाइड होतील.
तर मित्रांनो, आता आपण पाहूया ड्रीम इलेव्हनची टीम आपल्याला कशी बनवायची आहेत. कोणतेही 7 प्लेअर आपल्यासाठी फिक्स असणार आहेत आणि कोण या मॅचमध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहे. चला तर पाहूया ड्रीम इलेव्हन. मित्रांनो, विकेटकीपरमध्ये अलिसा हिली आणि बेथ मुनी या दोन्ही विकेटकीपर आपल्यासाठी चांगले होणार आहेत. तर या दोन्ही विकेटकीपरला आपण घेऊया. बॅटिंगमध्ये लॉरा वॉलवाट, फोबे लिचफिल्ड, केपी नवगिरे, दयालन हेमलता, श्वेता सेहरावत हे सर्व खेळणार आहेत. पहिल्यांदा आपण पाहूया आपल्याला 7 प्लेअर असे कोणकोणते आहेत ते फिक्स म्हणजे आपल्याला घ्यावीच लागणार टीममध्ये आपल्या, ग्रँड लीग असो, स्मॉल लीग असो. हे दोन विकेटकीपरमध्ये दोन झाले. ऑलराऊंडरमध्ये ग्रेस हॅरिस, गार्डनर, दीप्ती शर्मा आणि बॉलिंगमध्ये सोफी एक्लस्टन आणि तनुजा कंवर. हे 7 प्लेयर्स आपल्यासाठी मस्ट have choice आहेत, म्हणजे आपल्या टीममध्ये आपल्याला घ्यावीच लागतील, स्मॉल लीग असो नाही तर ग्रँड लीग असो. तर आजच्या मॅचसाठी आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर कोण होणार आहे हे आता आपण पाहूया. राजेश्वरी गायकवाड यूपीची बॉलर आहे. यूपीची टीम या मॅचमध्ये फेवरेट आहे. तर राजेश्वरी गायकवाड आपल्यासाठी आज ट्रम्प कार्ड प्लेअर होईल. मेघना सिंगची पहिली बॉलिंग आली तर आपल्यासाठी मेघना सिंग ट्रम्प कार्ड ठरेल. तहिला मगरात आज आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहे. 2-3 ओव्हर करेल आणि वन डाऊन एक बाद झाल्यानंतर खेळायला येते. तर तहिला मगरातमध्ये पोटेन्शियल आहे, कपॅबिलिटी आहे स्कोअर करण्याची. तर आज आपल्यासाठी तहिला मगरात ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहे. स्नेह राणा, स्नेह राणा का फॉर्म चांगला नाही या सिरीजमध्ये. आपण स्नेह राणाची दुसरी बॉलिंग आली तर ट्राय करू शकता, ट्रम्प कार्ड प्लेअर होईल आपल्यासाठी. कॅथरीन ब्रायची पहिली बॉलिंग आली तर आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होईल. फोबे लिचफिल्ड, दयानंद हेमलताने मागील सामन्यामध्ये चांगली कामगिरी केली होती. फोबे लिचफिल्ड वन डाऊनला खेळायला येईल आणि आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होईल या मॅचमध्ये. लॉरा वॉलवाटला आपण घेऊ शकता, लेकिन लॉरा वॉलवाटच्या पुढे सोफी एकल्स्टन आहे. सोफी एकल्स्टन लॉरा वॉलवाटला आउट केले असे मला आज वाटते. केपी नवगिरे ही एक प्लेअर ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहे आपल्यासाठी. ओपनिंगला येते, कधी कधी मारते नाही तर लवकर आउट होते, यासाठी तिला घेण्याची रिस्क वाटते, परंतु आपण तिला ट्राय करू शकता ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून. तर केपी नवगिरेला आपण घेऊया इथून, नाहीतर यूपीचा बॉलर आपण कोणीतरी घेऊ शकता. तर ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण होणार ते या मॅचसाठी आपल्यासाठी? तहिला मगरात, KP Navgire, Phoebe Litchfield आणि राजेश्वरी गायकवाड. तर trump card play captain vice captain कोण होईल आज आपल्यासाठी? तहिला मगरातला आपण ग्रँड लीग म्हणजे मोठ्या लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन करा. तहिला मगरात वन डाऊनला येते तरी चांगली कामगिरी करू शकते. आज कॅप्टन वाईस कॅप्टन ग्रँडमध्ये आपण तहिला मगरातला करू शकता ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून. ग्रेस हॅरिस, ॲश गार्डनर हे सर्वांचे कॅप्टन असतील. आपण आज तहिला मगरातला कॅप्टन केले तर ट्रम्प कार्ड प्लेअर तहिला मगरात, फोब लिचफिल्ड हे दोन तर मला वाटते ट्रम्प कार्ड प्लेअर होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि आमचा चॅनल आपण अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सपोर्ट करा मराठी भावाला आपल्या. सपोर्ट केलं तर मी पुढे जाईल, आणखीन आपल्यासाठी व्हिडिओ बनवेल. आता IPL सुरू होणार आहे 22 मार्चपासून, तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्यासाठी रोज व्हिडिओ येत राहतील. आणि आमची फायनल टीम, फायनल प्रेडिक्शन आपणास हवे असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कमेंट सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद. जय महाराष्ट्र.